नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा पाच ऑगस्टला सुरू झालेला आहे आणि या श्रावण पवित्र महिन्यातील हा दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्यात असणारे शिवशंकर यांच्या शिवलिंगाचे महत्त्व भरपूर आहे. हा जो महिना आहे हा शिवशंकर यांना समर्पित आहे. या श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. अनेक शिवभक्त या दिवशी महादेवाच्या शिवलिंगावर जलदुधाचा अभिषेक करत असतात. या दिवशी मंदिरात जाऊन शिवांचे दर्शन घेऊन एखाद्या गरीब व्यक्तीला दानधर्म काळे तिळाचे आवर्जून करावे, कारण आजची शिवमूठ जी आहे ती काळी तीळ आहे. म्हणून जर तुम्ही काळे तीळ एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म केल्यामुळे किंवा ब्राह्मणांना दानधर्म केल्यामुळे तुम्हाला हजार पटीने याचं पुण्य प्राप्त मिळत असते. म्हणजेच काय, तर तुम्हाला हजार पटीने तुमचे पूर्वज जे आहे किंवा तीन पिढ्यांना जो पितृदोष लागलेला आहे तो कमी होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. म्हणून जे काळे तीळ आहे ते आवर्जून दानधर्म करावे किंवा तुमच्याकडे पांढरे तीळ असेल तर आवर्जून दिवा लावावा व आपल्या घराची मुलाची प्रगती होण्यासाठी घरातून अशी एक वस्तू आपल्याला बाहेर फेकायची आहे. तो कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उपाय करण्यासाठी संध्याकाळी आपल्याला सहाच्या नंतर उतारा जो आहे तर उतारा काढण्यासाठी आईने असा एक उतारा मुलासाठी काढायचा आहे. मुलाची जी नजर आहे, दोष लागलेले आहे, संकट उभे आहेत, म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आईने मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे, ज्यामुळे मुलाला लागलेली नजर असेल, वास्तुदोष असेल ते दूर होऊन घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये दुःख संकट विघ्न असेल, भरपूर दोष लागलेले असेल ती निघून घरामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. म्हणून आपल्याला ही एक वस्तू बाहेर फेकायची. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे, महादेवाची पूजा आवर्जून करायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू फेकल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरातील जी इडापिडा, वाईट शक्ती, त्याचबरोबर काही शत्रूचा त्रास होत असेल, कर्ज भरपूर झालेला असेल किंवा सात पिढ्याचे दारिद्र्य ते कमी होण्यासाठी व आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न याचा नाश होण्यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे ही घरातून फेकायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला जी वस्तू फेकायची आहे तर हा जो उतारा आहे तर हे उतारा कोणत्या वेळेत काढत असतात? तर पहा, उतारा कधीही संध्याकाळी सहा वाजल्यानंतर उतारा जो आहे किंवा घरातून जी वस्तू आहे ती आपल्याला फेकायची आहे ती सहा नंतरच फेकायची आहे.
ज्यावेळेत माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी वास्तुदोष व घराला लागलेली जी नजर आहे, वाईट दृष्ट आहे, वाईट शक्तीचा त्रास घरामध्ये होत असेल किंवा एखादी व्यक्ती घरात आल्यानंतर घरामध्ये पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद होत असेल तर हे सर्व संकट विघ्न याचा नाश होण्यासाठी आपल्याला ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी घरामध्ये आपल्याला पूजा विधिवत करून घ्यायची आहे. जल अभिषेक किंवा रुद्र अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी शिवमूठ आहे तीळ, एकवीस तीळ किंवा मूठभर तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्ते हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. चातुर्मास सुरू आहे. श्रावण महिन्याची सुरुवात देखील झालेली आहे. श्रावण सोमवारी आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी अगदी उत्सवात आणि आनंदात व्रताचरण करण्यात आले होते. अनेकांनी शिव मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले होते. आपल्याला अभिषेक, रुद्र अभिषेक सुद्धा करायचा आहे. शिवपूजनासाठी श्रावण महिना अतिशय उत्तम मानला जातो. आता दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे, तो म्हणजे आज आहे. श्रावण सोमवार हा शिवशंकरांचा वार आहे. या देशभरामध्ये कोट्यवधी शिवभक्त या शिवदिवशी महादेवाची, शिवशंकराची विशेष पूजा करत असतात. जल अभिषेक, रुद्र अभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसऱ्या श्रावण सोमवारी तीळ शिवमूठ म्हणून वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. म्हणून आपल्याला श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस हा उपवास करायचा आहे. उपवासाला आपल्याला मीठ म्हणजे आपल्याला जो फराळ आहे यामध्ये मीठ न टाकता असेच फराळ हा उपवास करायचा आहे. कोणत्याही उपवासामध्ये मीठ वापरू नये. श्रावण सोमवारच्या दिवशी मीठ वापरले जात नाही, म्हणून आपल्याला अळणीच पदार्थ खायचे आहे. मात्र आजारी व्यक्ती असेल, गर्भवती महिला असेल तर त्यांनी साबुदाणा जो आहे तो तिखट खाल्ला तरीही चालेल. आणि त्याच पद्धतीने या दिवशी जे भगरीचे पदार्थ आहे चुकूनही बनवू नका, कारण या दिवशी फक्त जे साबुदाणा आहे हाच बनवला जातो. ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरीही चालेल. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आवरल्यानंतर श्रावणी सोमवारचा व्रताचा संकल्प नक्की घ्यावा. यानंतर महादेवाच्या शिवशंकराचे ध्यान करावे. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन बसावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण चौदा वर्ष करून मग त्याचे यथासांग उद्यापन नक्की करावे. किंवा तुम्ही पाच वर्ष हे व्रत करू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला या दिवशी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू फेकल्यामुळे घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होतात. घराला, मुलाला, पतीला लागलेली जी नजर आहे, दृष्ट आहे, नकारात्मकता आहे ती दूर होऊन घराची, मुलाची प्रगतीही भरभरून होत असते. घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. घरातील दारिद्र्य संपून घरामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. म्हणून ही वस्तू आपल्याला बाहेर फेकायची आहे. चला तर जाणून घेऊया ती वस्तू कोणती आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला जी काळी तीळ आहे, कारण आज काळ्या तिळाचं अत्यंत महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. शिवमूठ जी आहे ती काळ्या रंगाची तीळ आहे किंवा तुम्ही पांढऱ्या रंगाचे तीळ घेऊ शकता, कारण जे काळे तीळ आहे ती नकारात्मकता दूर करत असते, वास्तुदोष दृष्ट लागू देत नाही किंवा एखादी वाईट शक्तीचा जो प्रभाव आहे तो घरामध्ये होऊ देत नाही. म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पाच लाल मिरच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि या तीन वस्तू हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला जे आजारी व्यक्ती आहे तर त्यांच्या अंगावरून आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचं आहे, पायापासून तर डोक्यापर्यंत उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मुले आहेत घरामध्ये चिडचिड करतात तर मुलाच्या अंगावरून आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचं आहे. घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून आपल्याला सात वेळा ही जी वस्तू आहे ही उतरून घ्यायची आहे. त्यानंतर डस्टबिनमध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे, ज्यामुळे घराला लागलेली नजर आहे किंवा मुलाला लागलेली नजर आहे, वाईट शक्तीचा नाश होतो, घरामध्ये एक सकारात्मकता तयार होते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.